दबा के लाइक और शेयर ठोक दीजिए, 5000 लौटे दिख जाना चाहिए.
पोरं हमाली करतात बघा कशी. एरिया सुपल्याची गाडी खाली गेली तर लेन लेन नेट असतं. तर तुम्ही तिथं काय व्हिडिओ मला काय एवढा काही करता आला नाही, पण केवढीशी पोरं आहेत ती कशी डोक्यावर घेऊन एरिया सोपल्याची पोतीची हमाली करतात. कारण की पैसासाठी सगळं महत्त्व, माणसापेक्षा पैसा महत्त्वाचा आहे. आणि आता पहिल्यासारखी माणसं बी राहिली नाही ती, कोणा विश्वास ठेवायचा राहिला नाही, कारण की मतलबी आहेत. मी त्यास तिथंच कामाला होतो, 9च दिवस भरलं तर परत मालक म्हटला नाही काम नाही. ठीक आहे, माणूस की राहिले नाही. माणूस आजकाल कामापुरतं गोड बोलत असते, त्यामुळे मी बी ठरवलं इथनं पुढं जास्त मतलबी लोकांपाशी जायचं नाही, कारण की आपण सगळं दुकानातली कामं करत होतो मी. ठीक आहे, काय नाही, आपलं निवांत दुसरं काम बघायचं चाललंय, भेटेल ती बी लवकर, नाहीतर आपले ह्या हेच आपलं गुरांचं बघत राहायचं. एकतर लग्नासाठी मुली बी द्याय नाही ती, त्यामुळे लय अवघड झाले. आता आलो म्हणलं चला थोडा वेळ काढावा, आणि हमालीचं बी कशी पोरं हमाली करतात त्या बी व्हिडिओ दोन्ही संघच येणार, एकाच व्हिडिओमध्ये दोन्ही बी येणार. हे बघा उन्हाळा झाला निवांत पैकी. तर बघा आपला व्हिडिओ कसा वाटतोय आणि कमेंट करा. आणि कोणाच्या तिकडं पोरगी असेल तर सांगा लग्नासाठी. कोण माझे व्हिडिओ कुठून कुठून बघतात ते बी कमेंट करा. लाईक शेअर सबस्क्राईब करा. धन्यवाद. सोड तिथं.
काय लागा ही माणूस
खाली हात लाव खाली मग घ्या.
काय नाही.
आता यायला 96 कोटी लागणार.